शिरोळ जानापूर चेकपोस्टवर SST पथकाने 7 लाखाची रोकड पकडली. उदगीर तालुक्यातील शिरोळ जानापूर चेकपोस्टवर कर्नाटक राज्यात मोटरसायकलवर बॅगमध्ये घेऊन जाणारी 7 लाख रुपयाची रक्कम SST पथकाने पकडून जप्त केली आहे. 26 एप्रिल रोज शुक्रवारी 4:30 वाजता उदगीरकडून कर्नाटक राज्यातील बावलगावकडे MH 12 NT या दुचाकीवरून 7 लाखाची रोकड जात असताना शिरोळ जानापूर चेकपोस्टवर संदीप स्वामी, राहणार बावलगाव, तालुका औरा, जिल्हा बिदर यांच्याकडून 7 लाख रुपयाची 500 रुपयांच्या 1400 नोटा SST पथकाने जप्त केल्या. याची माहिती गटविकास अधिकारी सुरोडकर यांना देण्यात आली. सुरोडकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. जप्त करण्यात आलेली रक्कम 26 एप्रिल रोज शुक्रवारी रात्री 8 वाजता लोखंडी पेटीत जमा करून लोखंडी पेटीला सील मारून उदगीर येथील निवडणूक कार्यालयात जमा करण्यात आले. ही कारवाई SST पथकाचे हेडगापुरे PM Sanjay Singh Chavan, VR Waghmare, शहर पोलीस स्टेशनचे police head constable Sagar Sanjay Patil यांनी केली आहे.
इथं एक मला थांबावं लागते ना सर, इथं कोण? हा, आम्ही 10 वाजेपर्यंत थांबावं लागतं.